नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप दिवसांनी मनापासून स्वागत करतो आहे. खूप दिवसांनी असं की बरेच दिवस मी व्हिडिओ टाकला नाही आहे, तर आज टाकतो आहे. छान असा आज एक कार्यक्रम आहे आमच्या गावामध्ये, तोच म्हटलं तुमच्यापर्यंत शेअर करावा आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवतो आहे. मित्रांनो, राजापूर लांजा तालुका नागरिक संघ मुंबई, वेळ आरगाव रिंगणे कोंडगे कुरंग झरिये ग्रामस्थ आयोजित 11वे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन यावर्षी आमच्या शेजारच्या गावामध्ये म्हणजे रिंगणे गावामध्ये संपन्न होणार आहे. त्याचे विविध कार्यक्रम चालू आहेत. गेले 15 दिवस या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा आखली जाते किंवा तयारी केली जाते जोराने. खूप असे कार्यक्रम आहेत त्यामध्ये सामील या कार्यक्रमानिमित्त. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो नदी जलपूजनाचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम आमच्या कोंडगे गावामध्ये संपन्न होणार आहे. म्हणजेच आमची जी नदी आहे नावेरी नदी, तिच्या तीरावरती आमच्या इथे एक पिंपळकोंड म्हणून एक जागा आहे, त्या ठिकाणी कोंड आहे आणि त्या ठिकाणीच हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि तोच जो कार्यक्रम आहे ना, तो तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी आता आहे घरी आणि आता लगेच निघणार आहे. म्हणजे संध्याकाळचा जो कार्यक्रम होता 5:30चा, आता तेवढेच वाजलेत जवळपास आणि तिकडे जायचं आहे. तर तिथे गेल्यानंतर नक्की तो कार्यक्रम आम्ही कसा संपन्न करतो मला पण माहीत नाही, पण तिथे गेल्यानंतर पाहायला मिळेल मला पण तुम्हाला पण. तर चला जाऊया आपण त्या कार्यक्रमाच्या या ठिकाणी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव कोठे, ऐसे संत जन ऐसे हरी.
तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे.
पंढरी निर्माण केली देवी, देवी देवी पंढरी.
कोठे देवा कोठे देवा कोठे देवा कोठे ऐसी चंद्र भागा ऐसा
त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे वैकुंठी राहणे.
रामा म्हणे प्रदक्षिणा.
आणि तो हार आहे ना, तो घाला. हो. तुम्ही हात लावा, तुम्ही हात लावा.
अभिमानी चंद्रभागा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जोडित मुकुट शोभा बरा गुणगुण पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
जय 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 जलदाती, जय जय जलदाती. अवघ्या प्राणी मात्रांसाठी फुलवीशी सृष्टी. हे जलदाती या फुलवाती घेऊन चरणावरती. तूच गंगा भीमा गोदा तूच सरस्वती. दाती या फुलवाती घेऊन चरणावरती. तूच गंगा भीमा गोदा तूच सरस्वती. कृषी प्रधान ही ओळख जगती भाग्यवान भारती. कृषी प्रधान ही ओळख जगती भाग्यवान भारती. जय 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 जलदाती, जय जय जलदाती. जय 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 दाती जय जय जलदाती. देव स्वरूप तू तुझ्या ठाई जाणवला भेद. नित्य वाहणे जीवा जगवणे सार सांगती वेद. देव स्वरूप तू तुझ्या ठाई जाणवला भेद. नित्य वाहणे जीवा जगवणे सार. जय जय जलदाती जय जय जलदाती. जय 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 जलदाती जय जय जलदाती. होसी बालका नव्या जीवाला देसी नवचेतना. घट भरुनी तू घरात जाशी पिकास हो प्रेरणा. होसी बालका नव्या जीवाला देसी नवचेतना. घट भरुनी तू घरात जाशी पिकास हो प्रेरणा. जलामृत होऊनी सोबती येसी सरणावरती. जलामृत होऊनी सोबती येसी सरणावरती. जय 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 जलदाती जय जय जलदाती. जय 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 जलदाती जय जय जलदाती. तू नाही तर जगणे नाही महत्व नाही पृथ्वी. जात परिणाम हवामान ही विभागली पृथ्वी. तू नाही तर जगणे नाही महत्व नाही पृथ्वी. जलपरिणामे हवामान ही विभागले पृथ्वी. कृष्ण सखा तू अबोल राहून विश्वाचा साथी. संगमी स्नाने पापे हरती हर्ष मिळे स्वर्गाचा. माता पित्या सम प्रेम देसी तू आत्मा निसर्गाचा. संगमी स्नाने पापे हरती हर्ष मिळे स्वर्गाचा. माता पित्या सम प्रेम देसी तू आत्मा निसर्गाचा. जीवन निरोगी करसी माते म्हणून तुझा आरती. जीवन निरोगी करसी माते म्हणून तुझा आरती. मानून घेही कृतज्ञतेची करीतो तुझा आरती. मानून घेही कृतज्ञतेची करीतो तुझा आरती. जय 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 जलदाती जय जय जलदाती. अवघ्या प्राणी मात्रांसाठी फुलवीशी सृष्टी. जय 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 जलदाती जय जय जलदाती. अवघ्या प्राणी मात्रांसाठी फुलवीशी सृष्टी. अवघ्या प्राणी मात्रांसाठी फुलवीशी सृष्टी. अवघ्या प्राणी मात्रांसाठी सृष्टी.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या समर्थ मे हो, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिये वा पूजा करावा प्रकृती स्वभावे, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पया. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नारायण रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नावेरी मातेचा गंगा माते की.
प्रकारचं हे जो कार्यक्रम आहे तो निर्विघ्नपणे पार पडावा अशी त्यांची इच्छा आहे, ती परिपूर्ण कर आणि सदैव सगळ्या गावांवर कृपादृष्टी ठेव. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
नावेरी नदीचा.
सगळ्यांनी प्रसाद घेऊन जायचा आहे. वाटपासाठी सुद्धा काही मुलांनी पुढे या.
आले का सगळे? सगळेजण या. हा, आणि त्यानंतर कळशा भरून घरी यायचं आहे. कलश भरून घेऊन जायचंय. या तिकडनं पुढे या, असं या, या पुढे, या कटावरती या. थांब, थांब, नाही, त्यांनी पण यायचंय. सर्वांनी मध्ये या, जागा करून द्या. सर्वांना जागा द्या. सर्वांना रागवत नाही तर. सगळ्यांनी, सगळ्यांनी या. हा, तुम्ही या, या, या. उद्या, उद्या यायचं ना, या. हा.
आता महिला आम्हाला जागा खाली खाली
इकडे जागा या.
गंगा माते की.
फोटो नाही काढतो.
ओम नमो नमः.
कळशा भरून न्या घरी, गंगेचं पाणी.
जलमातेचा
जय असो. जलदेवता की जय. अशी असेल तर क्षमा करून आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना सुख, शांती, समाधान देऊन, सर्वांना आयुष्य आरोग्य देऊन, सर्वांची चांगल्या प्रकारे भरभराट होऊ दे, सर्वांना चांगलं सुख शांती लाभू दे, सर्वांची मुलं टॉपला जाऊ देत आणि सर्व गावामध्ये इथपासून मुंबईपर्यंत सुख, शांती आणि समाधान नांदून दे आणि अशाच पद्धतीचा गावामध्ये उत्साह, प्रेम, जिव्हाळा, आनंद सर्वत्र नांदून दे, अशी या ठिकाणी जलदेवतेच्या चरणी प्रार्थना करून आता आम्ही उत्तर पूजा करून या ठिकाणी समारोप करतो. धन्यवाद. जय जलदेवता.